बंद कर.
कूलर बंद कर
पुढच्या का पुढच्या उघडा.
पुढच्या काढून घे भैया त्या.
नाही तिकडे पुढं नाही, तिकडे तिकडे नाही,
तुम्ही इकडं नाही
आडवी ते कट कर.
इथून बस.
आडवा आडवा धरू आडवा.
बस. तुझा फोटो बिटो आहे घरात छोटा?
उदयचा फोटो त्या कपाटाच्या आरशामध्ये बघ, काचेमध्ये.
फोन मध्ये
भैया कुठे? भैया उदयचा फोटो काढतो काचेतला.
त्याचा फोन आलता आता याला शेळकेचा.
तो छोटा आहे लय.
हो, लागला कामाला.
लागला.
पण आम्हाला कोण काय म्हणतं माहिती आहे का, तुम्ही आता पैसे लागन, वकील लावावं लागन. आमची परिस्थिती नाही आहे ना तसं.
काय नाही, घाबरायचं कोणाचं ऐकायचं नाही, घाबरायचं.
तिकडून दिसतो ना.
आणि कूलर लाव तिकडे माहिती
नाही म्हणताय.
कधी ऍडमिशन झालं त्याचं?
डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये.
पनवेल सारा.
हो, Panvel Sara institute, O N G Khopoli idea.
हा. आणि डिसेंबर म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, पाच महिने.
हो, एकोणतीस डिसेंबरला तो इथून गेला, तीस डिसेंबरला तिथं ऍडमिशन म्हणजे स्टार्टिंग केलं तीस डिसेंबर.
हा. आणि तीन तारखेला तीन तारखेला झालं की
हो,
हे आता जूनच्या तीन तारखेला झालं.
दोनला रात्री दीड वाजले त्यावेळेस.
आणि त्याच्यामध्ये एक महिना तर तो आजारी होता, कारण ते मेंटली त्याला त्रास होत होता ना पहिले.
हा.
एक महिना त्याचा पूर्ण इथं दवाखान्यातच गेला. मग तिनं फोन करून बोलून घेतलं, तुम्हाला पैसे भरावे लागते, परीक्षा फी भरावं लागेल, पन्नास हजार भरा, तीस हजार भरा. तेव्हा आम्ही सांगितलं त्याला का आजारी म्हटलं तो मॅम असं नाही हे करता येत. नाही नाही म्हणे, मग तुम्हाला फी भरावं लागेल त्याची.
पण झोपलो आम्ही तिथं.
म्हणजे जेव्हा आम्ही ॲडमिशन करायला गेलतो ना, ते काय म्हणे, आपल्याकडं वसतिगृह फ्री आहे, खाणं.
तुम्ही हे ह्या बोलतील का? हो.
यांच्यापाशी बोलू. काय झालं सांगा, जोरात बोल.
त्या मॅडमनं त्याला खूपच परेशान केलं, टॉर्चर करत होते. कारण त्या रात्री त्यानं मला फोनवर सांगितलं पण होतं, मॅडमच्या त्रासाला मी कंटाळून आत्महत्या करतोय. तर आम्ही बोललो पण, बाळा काय झालं काय नाही आम्हाला सविस्तर सांग. नाही म्हटलं आता हे शेवटचं लय झालं, म्हटलं आता मला जगायची इच्छाच राहिली नाही, मला एवढं टॉर्चर केलं. आणि कारण पहिलं पण त्यांना आम्हाला खूप सगळं जी तिथली सगळी माहिती दिली होती. कारण मी त्याची छोटी मम्मी म्हणजे चुलती आणि तो मला मैत्रिणीसारखं सगळं सांगत होता तिथल्या गोष्टी.
सिगरेट पिते, ते दारू पिते.
कारण त्या मॅडमने त्याला बरंचसं काही काही बोललेलं होतं.
यांच्याकडे घे, आई आहे, मुलाची आई, जवळ घे,
तेव्हा सांगत होता, मम्मी मला हे त्रास देते,
जोरात.
जोरात बोल.
मम्मी मला हे त्रास देते त्रास देते सिगरेट पिते, बियर पिते. ती कधी कधी आम्हाला पण बिर्या बियर आणायला सांगते. तिचं लग्न झालेलं आहे तरी पण तिचं फोन तिथे येतं आणि ते आम्हाला कामं सांगतं. तिचे कामं नाही सांगितल्यामुळं पण मामा मला बोलत राहते आणि मला कधी बी अशा घाण घाण शिवाय देते. प्रत्येक वेळेस म्हणते संडासला फक्त जेवायच्या टायमाला एवढं कॉल करते, कपडे घालतो एवढं कॉल करते, कोणत्याही क्षणाला मला व्हिडिओ कॉल. फक्त एवढंच राहिलं म्हणे मम्मी तिचं मला मला बोलायचं का बाथरूमला जायचं आणि मला व्हिडिओ कॉल करून दाखव म्हणायचं, एवढं शब्द राहिलं. प्रत्येक शब्द काही काही बोलतो, तू चिवते आहे क्या, तू समजता नाही क्या, माणूस आहे गंजडी आहे, तू गंजडी आहे.
गंजडी हा शब्द काय, गंजडी हा शब्द त्याला वापरला, त्याला टॉर्चर झाला. आणि आमचा मुलगा एवढा स्ट्रॉंग होता, तो दहा माणसाला मारून येऊ शकतो, एवढा स्ट्रॉंग होता तो. काय असा मार खाणारा नव्हता किंवा कोणाचं ऐकून घेणारा नव्हता. त्याला मागं फिरून बोललेलं किंवा कुठल्या गोष्टीचा खूप तिरस्कार होता, तो असं ऐकून घेत नव्हता. गंजडी हा शब्द काय स्टुडंटला या पद्धतीने बोलतात का? स्टुडंट म्हणजे लेकरं असतात एक पद्धतीची, ही अशी बोलायची पद्धत असते का?
उदय आगळे नाव आहे त्याचं, पनवेलला सारा इन्स्टिट्यूट.
हो, उदय मोतीलाल आगळे, पनवेलला सहारा इन्स्टिट्यूटमध्ये.
इकडे एक रेकॉर्डिंग बी लावा ना, हे जर संपलं तर. हे हा तुम्ही इकडून
इथं बस वाशन ताई तिथं.
वडील कुठे?
आई अण्णाला बोला.
हे काय वडील पप्पा गेले असं पुढं.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना या राज्यात घडते पनवेलला, आणि चार दिवस झालं तरी या घटनेची कुठंच वाच्यता नाही.
मी भावसिंगपुरा हे औरंगाबाद भीमनगरमध्ये आणि भीमनगरमध्ये राहणारा उदय आगळे हा मातंग समाजाचा वीस वर्षाचा तरुण आहे. आयुष्यभर आईबापाने काबाड कष्ट केलं आणि आमच्या वाट्याला जे कष्ट आलंय ते लेकराच्या वाट्याला नको म्हणून त्याच्या शिक्षणावरती फोकस केला. अवघ्या वीस वर्षाचा हा आमचा उदय आगळे अतिशय दिशा दिसायला स्मार्ट आहे, हुशार आहे, पण या आईवडिलाचं स्वप्न ते स्वप्नच राहिलं. नर्सिंग करून लोकांची सेवा करेल, दोन पैसे येतील आणि आम्ही जे आयुष्यभर काबाड कष्ट केलं त्याचं चीज होईल, माझ्या लेकराचं तरी जीवन नीट होईल. या अनुषंगाने या बिचाऱ्या आईवडिलांनी कर्ज काढून Sara institute of nursing education या ठिकाणी ऍडमिशन केलं. आता हे Sara institute of nursing education पनवेलला आहे. मग पनवेलला याच इन्स्टिट्यूटचं वसतिगृह सुद्धा आहे. त्या ठिकाणी ऍडमिशन डिसेंबरमध्ये झालं आणि आता हा मे म्हणजे पाचच महिने झाला ऍडमिशन होऊन. पण एवढ्या काळामध्ये जाताना उदय खूप खुश होता. मी पनवेलला जाईल, या इन्स्टिट्यूटमध्ये शिकल, वसतिगृहात राहील, नर्सिंग पूर्ण करील, माझ्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करील. आणि म्हणून जाताना खुश होता, एकदम उज्ज्वल स्वप्न डोळ्यात घेऊन त्या ठिकाणी गेला होता. पण काही महिन्यांनी त्याचा चेहरा डिप्रेशन मध्ये जात गेला. तो आजारी पडायला लागला. आजारी पडायला लागल्यावर आई वडिलांनी दवाखान्यात नेलं. दवाखान्यामध्ये सगळ्या टेस्ट केल्या, जेवढ्या शरीराच्या टेस्ट असतात, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. डॉक्टर फक्त एक गोष्ट म्हणला की तुमचा मुलगा आजारी नाही, त्याला काही झालेलं नाही, पण तुमच्या मुलाला भयंकर टेन्शन आहे. आणि म्हणून आई वडिलांनी त्याला खोदून खोदून विचारलं. त्याला सुद्धा या वेदना असह्य झाल्या. मार्चमध्ये, एप्रिलमध्ये त्याला त्यांनी ढकलत नेलं, एक महिना, दोन महिना, तीन महिना. आणि त्यानंतर त्याच्या आई वडिलाला त्यांनी जी माहिती सांगितली ती अतिशय धक्कादायक आहे, अतिशय भयंकर माहिती आहे की या सारा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या प्रिन्सिपल निशा नायर नावाच्या प्रिन्सिपल ही त्या तरुणाची हरासमेंट करत होती, त्याला जातीवर बोलत होती, त्याला व्हिडिओ कॉल असायचे, त्याला व्हॉट्सअप कॉल असायचे.
त्याला अनेक प्रकारे टॉर्चर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आणि शेवटी तीन तारखेला त्याच्याकडून कामं करून घेतले, चार चौघामध्ये अपमान केला. एवढंच नाही तर कुटुंबाला सुद्धा आणखी महत्वाच्या त्यांनी माहिती दिलेल्या आहेत. त्याच्यासोबत शारीरिक मानसिक छळ झालेला आहे आणि हा आरोप या प्रिन्सिपल वरती आहे. या सगळ्या दबावात तो एकदम डिप्रेशन मध्ये गेला आणि शेवटी तीन तारखेला
हो. दोन
दोन तारखेला रात्री एक वाजता एक वाजून दहा मिनिटांनी वसतिगृहाच्या रूम मध्ये त्यांनी आपल्या आईला शेवटचा कॉल केला.
एक वाजून दहा मिनिटांनी
एकदम अंतिम टप्प्यात गेलेला आमचा उदय आगळे हा मातंग समाजाचा तरुण की आई तू तुझी काळजी घे, वडील कसे आहेत. आणि आता मी
हे बहीण भाऊ हे छोटे त्याचे, हे छोटेले बहीण भाऊ, हे बहीण भावाचं होत.
हे बहीण भाऊ आहेत लहान लहान, हे पा
यांच्यासाठी फोन केला त्यांनी का माझ्या बहीण भावाला जीव लाव, पप्पाकडे लक्ष दे.
हे पा हा माझ्या बहीण भावाला जीव लाव, पप्पाकडे लक्ष दे. त्याला जबाबदारी माहित होती की माझ्यानंतर माझ्या आई वडिलाला कुणी नाही, बहीण भावाला कुणी नाही. पण तो जगणार कसा या बाईने एवढं टॉर्चर केल्यावर? त्याला जगाव सुद्धा वाटलं नाही. एवढा भयंकर त्रास या सारा इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनच्या या संस्थेत दिला. आणि शेवटी हे बोलून आता मी माझी आई फाशी घेतो असं म्हणून त्यांनी फाशी घेतली. त्याला वाचवण्यासाठी आई म्हणली अरे बाबा मी येते तिथं, आपण लढू, काही नको घाबरू. पण त्यांनी मरण पत्कारलं. त्याला काय टॉर्चर केलं, त्याला काय केलं की त्याला मरावं वाटलं, त्याच्यासोबत काय काय झालं त्या कॉलेजमध्ये. शिक्षण मंत्री मुख्यमंत्री कोण उत्तर देणार? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हा कायदा सुव्यवस्था की मातंग समाजाच्या तरुणाला गळफास घ्यावा लागला वसतिगृहात. आम्ही माहिती घेतोय तर कुठेच कॅमेरा नाही, सीसीटीव्ही नाही, कशी काय मान्यता दिली, कसा काय या संस्थेला मान्यता मिळाली? आता आम्ही माहिती घेतली तर कर्जत मध्ये रायगडच्या याचे इन्स्टिट्यूट चालू होतं, हेच या इन्स्टिट्यूट मध्येच दोन जणांनी फाशी घेतली. हा तिसरा फाशी घेतोय पनवेल मध्ये. हे कोण सिरियल किलर बाई आहे? हे काय घडतंय या इन्स्टिट्यूट मध्ये? आणि पोलिसांनी मोबाईल जप्त केलाय, चौकशी नाही, प्रेत ताब्यात दिलं. गरीब लोक आहेत, रिक्षा चालवणार आहेत, काय करणार आहेत म्हणून पनवेल पोलीस पनवेल पोलीस आणि तिथल्या यस त्या ठिकाणच्या कमिशनरला आव्हान करतो, हे योग्य नाही.
गरीबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. आज तुम्ही चार दिवस झालं तरी एफ I R करत नाहीत. हे अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे, तीनशे सहाचं प्रकरण आहे. त्याची हत्या झाली का आत्महत्या याचं सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याचा मोबाईल व्हीडीआर सीडीआर चेक झाला पाहिजे की त्या घटनास्थळी कोण होतं. दहा मिनिटातच ती बाई येते, सगळे पुरावे नष्ट केल्याचं असणार त्या ठिकाणी आम्हाला शंका आहे. आणि आज मोबाईल म्हणतात की चालू होत नाही. ही पद्धत आहे तपासाची पनवेल पोलिसांच्या. या ज्या कोणी अधिकाऱ्यांनी पनवेलच्या ही केस दडपण्याचा प्रयत्न केलाय, हे दलिताचं लेकरू लक्षात ठेवा. यात जर तात्काळ एफ I R होऊन या आरोपीला, कुटुंबानी ज्याचं नाव दिलंय तुमच्याकडे फिर्याद म्हणून, त्या आरोपीला जर अटक केली नाही तर याद राखा, राज्यभर आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि कोण अधिकारी असतील त्यांची सुद्धा चौकशी करून सस्पेंड केलं पाहिजे. हा हे सुद्धा मागणी मी या माध्यमातून कमिशनरला करतोय. देवेंद्र फडणवीस, मातंग समाजाचे मत तुम्हाला लागतात. मातंगांसाठी पिक्चर बनवता, एका हातात हिंदुत्व, एका मुठीत अमुक, एका मुठीत तमुक, आणि मातंग समाजाच्या तरुणाला शिकू सुद्धा देत नाहीत. हळहळ करून मारता. कोणही नायर, काय जात आहे तिची? अरे त्याला गंजाट्या म्हणायचं, त्याच्या जातीवर हिनवायचं, कुणाला जगा वाटेल? पन्नास हजार रुपये मागितले. किती? पन्नास हजार मागितले का? अनुसूचित जातीच्या तरुणाला पन्नास हजार कशाला लागते? हे कोण लुटमार करतंय? आम्हाला आरक्षण आहे ना, मग हे पन्नास हजार कशाचे आहेत? या इन्स्टिट्यूटची मान्यता रद्द झाली पाहिजे. संस्था चालकाला सुद्धा याच्या सह आरोपी केलं पाहिजे आणि या फिर्यादीमध्ये जो आरोपी आहे त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे. अॅट्रॉसिटी ऍक्ट तीनशे सहाचं आत्महत्यास प्रवृत्त केलेलं कलम आणि सखोल चौकशी करून हे तीनशे दोनचं प्रकरण आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. मी या कुटुंबाला भेटायला आलो. आमच्या भीमनगरचे नेते चळवळीतले चेतन कांबळे यांनी ही माहिती दिली आणि त्यानंतर मी इथं आलो. ऐकून थरकाप उठला माझ्या अंगाचा. अरे कोणत्या राज्यात राहतोय आम्ही? चार दिवस झाले एफ I R नाही, चार दिवस झालं कुणाला अटक नाही, चार दिवस झालं कुणावर कारवाई नाही. अरे भीमनगर मध्ये राहणारे आमचे हे सगळे दलित बांधव आज रडल्याशिवाय आमच्याकडे काय पर्याय? म्हणजे भीमनगर मध्ये राहतोय, मातंग आहे म्हणून न्याय सुद्धा मिळणार नाही का? ही अवस्था आमची या राज्यात. देवेंद्र फडणवीस हे योग्य नाही. या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या पालकमंत्र्याला सुद्धा आव्हान करतोय, या कुटुंबाला भेटा आणि याचा पाठपुरावा करा.
राज्य सरकारने गांभीर्याने या इन्स्टिट्यूटची दखल घ्यावी. कर्जतला झालेल्या दोन आत्महत्याची सुद्धा चौकशी करावी. आणि हे इन्स्टिट्यूट सीसीटीव्ही फुटेज नसताना आज आम्हाला कळतंय की त्याच्या मित्राला, वर्गातल्या मित्राला गायब केलंय, तिथं नाहीच म्हणून समजतंय. त्यांचं चौकशी कोण करणार? काय तपास केलाय त्या तपास अधिकाऱ्यांनी पनवेलच्या? याचं उत्तर सुद्धा त्यांच्याकडे नाही. आम्ही आंदोलन सुरू करणार. उदय आगळेला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. या आईला आम्ही काय शब्द द्यायचा? रडल्याशिवाय त्यांच्याकडे काय उरलंय? लहान लहान भाऊ बहीण, हा आज दोन वर्षात पोरग हाताखाली आला असतं, कुठेही काम केलं असतं तर शिक्षण लेकराचं झालं असतं. काय वाट्याला तुम्ही आणून दिलंय आमच्या? आमचा माणूस परत आणून देणार आहेत का? या सगळ्याला अटक झाली पाहिजे आणि सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही इथून लाईव्ह केलंय. या कुटुंबाच्या पाठीशी महाराष्ट्राने ठामपणे उभा राहावं. मातंग समाजाला असं एकटं समजू नका. आम्ही यांना न्याय दिल्याशिवाय उदयला शांत बसणार नाहीत. हे कोण आहे त्याचा असणारा छडा लागल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाहीत, हा इशारा सुद्धा मी राज्य सरकारला देतोय आणि राज्यव्यापी आंदोलन सुद्धा या ठिकाणी सुरू करतोय. कदापि आम्ही सहन करणार नाहीत. काही तासात एफ I R होऊन आरोपी अटक झाला पाहिजे, तरच या ठिकाणी आम्ही हे थांबू नाहीत, अन्यथा आमचं आंदोलन राज्यव्यापी या ठिकाणी सुरू झालं असं आवाहन करतोय. या आई वडिलांचं मी सांत्वन केलंय. आज त्यांच्या घरी दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि अफाट न्यायच मिळणार नाही असं त्यांना वाटायला लागलंय. घाबरू नका, बाबासाहेबाचं संविधान आहे, कायदा आहे आणि आपण सगळे लढू, न्याय त्या ठिकाणी उदयला दे देऊ असं आश्वासन तुम्हाला देतो आणि तुमच्या ठामपणे पाठीशी उभा राहतो. त्याचे वडील आहेत, पुढं गिरे न्याय त्या होणार.
साहेब, न्याय द्या, आम्हाला न्याय पाहिजे. माझ्या मुलासारखं दुसऱ्या कुणाला असं झालं नाही पाहिजे, कारण की मी माझ्या लेकराला खूप गरिबीतनं वाढवलंय आणि माझ्या मुलाला न्याय दिला पाहिजे. माझ्या मुलाचे स्वप्न मग पूर्ण के झा झाले नाही त्या कॉलेजमध्ये. त्या मॅडमला आणि त्या इन्स्टिट्यूटला चांगलं अद्दल घडवा, कारण की माझ्यासारख्या गरीब मुलाला परत परत कोणाचा परत एखाद्या बापाचं लेकरू असं हरवलं नाही पाहिजे तिथं.
रडू रडू
असं काही करा साहेब.
रुमाल रडू नका. कितवीला आहे? तिसरीला आहे. आणि यो
तो पण जुळे येते दोघं जण.
जुळे आहेत का?
कारण पहिली पण अशी घटना घडली होती त्यांच्यासोबत, मोठा भाऊ वारलेला.
रडू रडू नका, काळजी घ्या. त्याचा फोन आलता, सुरू करू आपण. हा, घाबरायचं हा?